जय महाराष्ट्र मंडळी, जय शिवराय. महाराष्ट्राबद्दल सतत आपण व्हिडिओ बनवतच असतो. असेच एक महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण गोष्ट आज तुमच्यापाशी bhaucha katta या यूट्यूब चॅनलवरती सादर करत आहोत. महाराष्ट्रातील संत परंपरा भारतीय आध्यात्मिक आणि सांस्कृतिक इतिहासातील सर्वात महत्त्वाची आहे. या संतांनी आपल्या जीवनाच्या माध्यमातून समाजात धार्मिक आणि सामाजिक आणि नैतिक मूल्यांची रुजवात केली. महाराष्ट्रातील अनेक संत हे भक्ती चळवळीचे प्रणेते होते, ज्यांनी महाराष्ट्रातील सर्व स्तरातील लोकांना एकत्र आणण्यासाठी आपले जीवन समर्पित केले. त्यांच्यापैकी काही प्रमुख संतांची माहिती आपण आज पाहूया. बाराशे पन्नास ते बाराशे पंच्याण्णव या दरम्यान महाराष्ट्रामध्ये संत सावतामाळी हे खूप महत्त्वाचे संत होऊन गेले. माळी समाजातून आलेले हे संत विठ्ठलाचे अनन्य भक्त होते. सावतामाळी यांनी शेतकरी समाजासाठी आदर्श निर्माण केला. त्यांच्या अभंगांमध्ये शेतकऱ्यांचे जीवन, शेतीचे महत्त्व आणि साध्या जीवनाचे गौरव दिसून येते. ते समाजाच्या सर्व स्तरांशी जोडलेले होते आणि त्यांनी शेतकऱ्यांना भक्ती मार्गाने प्रेरित केले. त्याचबरोबर बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास याच दरम्यान संत नामदेव हे संत ज्ञानेश्वरांच्या समकालीन होते आणि त्यांनीही वारकरी संप्रदायात महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांची रचना ही फक्त मराठीच नव्हे तर पंजाबी आणि हिंदीमध्येही सापडते. त्यांचा भक्तिमार्ग हा भगवंताच्या नामस्नाम स्मरणावरती आधारित होता. त्यांनी समाजातील जातीभेद, धार्मिक दुराभिमान याविरुद्ध लढा दिला. संत नामदेवांचे अभंग हे साधे आणि सोपे, सर्वसामान्यांच्या जीवनाशी जोडलेले होते. याच दरम्यान संत जनाबाई याही बाराशे सत्तर ते तेराशे पन्नास या कालखंडामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. संत जनाबाई या संत नामदेवांच्या समकालीन होत्या आणि त्या संत नामदेवांच्या घरीच राहत होत्या. त्यांच्या रचनांमध्ये स्त्री जीवनाची वेदना आणि भक्तीचा सुंदर संगम आढळतो. जनाबाईंच्या अभंगांनी स्त्री शक्ती आणि भक्तीचा संदेश समाजात दिला. त्या विठोबाच्या निस्सीम भक्त होत्या आणि त्यांच्या रचनांमध्ये त्यांनी समाजातील स्त्रियांच्या स्थितीवरती प्रकाश टाकला. बाराशे पंच्याहत्तर ते बाराशे शहाण्णव या कालखंडामध्ये संत ज्ञानेश्वर हे वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक मानले जात होते. त्यांचा जन्म पैठण येथे झालेला. लहानपणापासूनच त्यांच्या त्यांचा आध्यात्मिक ज्ञानाचे आकर्षण खूप होते. त्यांनी वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. पंधराव्या वर्षामध्ये आपण काय करतो हे आज आपल्याला समजून घेतलं पाहिजे. ज्ञानेश्वरी या गीतेवरील मराठी भाषेची रचना त्यांनी पंधराव्या वर्षी केली. याशिवाय त्यांनी अमृतानुभव व हरिपाठ हे महत्त्वाचे ग्रंथ लिहिले. आज आपल्या प्रत्येक गावामध्ये जो हरिपाठ मानला जातो ते या संत ज्ञानेश्वरांनी तयार केला होता. त्यांनी लोकांना एकात्मतेचा आणि समतेचा, भक्तीचा संदेश दिला. संत ज्ञानेश्वरांनी वा वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून भगवान विठोबाच्या भक्तीचा प्रसार केला.
तेराशे अडतीस ते चौदाशे या दरम्यानच्या कालखंडामध्ये संत चोखामेळा हे एक समाजातील म्हणजेच दलित समाजातील पहिले संत होते. ते भगवान विठ्ठलाचे निस्सीम भक्त होते. त्यांना समाजातील उच्चवर्णीयांनी अनेक संकटे दिली, अपमान सहन करावा लागला त्यांना, पण त्यांनी भक्तीचा मार्ग सोडला नाही. चोखामेळा यांनी आपल्या रचनेतून समाजातील विषमता, जातीयता, अन्यायावरती टीका केली. त्यांची रचना ही खालील स्तरातील समाजाच्या भावना, वेदना आणि सामाजिक स्थिती यांचं प्रतिबिंब आहे. त्याच दरम्यान पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव या दरम्यान संत एकनाथ हे संत ज्ञानेश्वरानंतरनं वारकरी संप्रदायाचे एक महत्त्वाचे संत मानले जातात. त्यांनी एकनाथी भागवत या ग्रंथाची रचना केली, ज्यात भागवत पुराणाचे मराठी भाषांतर आहे. त्यांच्या लेखनात भक्तीची, नैतिकतेची आणि समतेची शिकवण आहे. संत एकनाथांनी समाजातील जातीभेद आणि अन्यायाविरुद्ध उभे राहून लोकांना एकात्मतेचा संदेश दिला. त्यांची शिकवण म्हणजे सर्व समाजाला बरोबर घेऊन चालणे अशी होती. सोळाशे आठ ते सोळाशे एकोणपन्नास या दरम्यान संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील एक महत्त्वपूर्ण संत आहेत. हाच काळ आहे जो छत्रपती शिवरायांचा होता. संत तुकाराम हे देहू येथील होते. त्यांच्या अभंग रचनांनी मराठी साहित्यात अनमोल योगदान दिले आहे. तुकारामांनी जीवनात अनेक संकटांना सामना करा केला, परंतु त्यांच्या रचनांमध्ये भक्ती, प्रेम आणि समाजातील दोषांवरती मार्मिक टीका आढळतात. त्यांची रचना ही गाथा म्हणून प्रसिद्ध आहे. तुकारामांनी भक्ती मार्गेवरती मोक्षप्राप्तीवर जोर दिला आणि त्यांच्या अभंगांनी अभंगांनी सामान्य जनतेमध्ये भक्तीची ज्योत पेटवली. मित्रांनो, महाराष्ट्राच्या या पावनभूमीत महाराष्ट्रातील संतांनी भक्ती चळवळीतून समाजाला एक नवीन दिशा दिली. त्यांनी जातीभेद, धार्मिक अंधश्रद्धा आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवून लोकांमध्ये भक्ती, प्रेम आणि समतेची भावना रुजवली. या संतांच्या विचारांनी आज महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक वारशावरती खोल ठसा उमटवला आहे. महाराष्ट्र ही कर्मभूमी आहे आपली. या महाराष्ट्राला जिवंत ठेवण्यासाठी ह्या संतांचा खूप मोलाचा वाटा आहे. आज त्यांना जिवंत ठेवणं किंवा त्यांच्याबद्दल माहिती असणं हे इतकं गरजेचं आहे. प्रत्येक महाराष्ट्राच्या जनतेला जाती जातींमध्ये भांडत बसण्यापेक्षा ह्या सर्व जातींमध्ये असलेल्या संतांबद्दल मान जाणून घेतल्यानंतर ना या आपल्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये किंवा आपल्या धार्मिक सांस्कृतिक ज्या परंपरा आहेत त्याच्यावरती जोर दिला तर महाराष्ट्राची अस्मिता टिकून राहण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरेल. मित्रांनो, तुम्हाला जर अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि माझा चॅनल नवीन आहे, तुमच्या सपोर्टने जर माझा चॅनल मोठा झाला किंवा ह्या चॅनलला चांगला प्रतिसाद मिळाला तर महाराष्ट्रातल्या अनेक गोष्टी आपण या चॅनलवरती मांडणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. जय.